मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मालतीताई शर्वरीला म्हणू लागतात, शर्वरी, तू केलेला गुन्हा खरंच खूप मोठा आहे आणि यासाठी मी तुला कधीही माफ करू शकत नाही, असं म्हणत आता मालतीताईंनी शर्वरीला माफ करण्यासाठी नकार दिलेला असतो. आता हे ऐकल्यानंतर शर्वरीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणू लागते, मालती काकू. तर आता मालतीताई म्हणतात, हो जानकी, मी तिला कधीही माफ करणार नाही, परंतु त्या अगोदर या मुलीला शिक्षा व्हायलाच हवी. मला तरी वाटत आहे की या मुलीला आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात द्या, असं म्हणत आता ज्योतिकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी मालतीताई ऋषिकेशला सांगू लागतात. तर ऋषिकेश पुढे म्हणू लागतो, नाही काकू, असं करून योग्य नाही. आपल्याला तिच्याकडून सत्य वधवून घ्यावंच लागेल. नक्की हे सगळं काही तिने कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं आणि हे सत्य आता आपल्याला तीच सांगणार आहे. आता मात्र ज्योतिका पूर्णपणे घाबरलेली असते. तर विक्रांत म्हणू लागतो, हो ना, नक्की हिने कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं काही केलं असेल, कारण शर्वरी प्रेग्नेंट नाही आहे, ती मंदिरात व्रत करण्यासाठी जाणार आहे. हे नक्की कोणीतरी हिला सांगितलं असावं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून हिने नक्कीच केलं असावं. त्यावेळी मात्र सर्वांच्याच लक्षात येतं. तर विक्रांत पुढे म्हणू लागतो, शर्वरीला बाळ होणार नाही हे नक्की हिला कसं समजलं असेल? त्यावेळी जानकी ज्योतिकाला विचारते, बोल, तू हे सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केलंयस? मात्र ज्योतिका काहीच बोलत नाही आणि त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येते. तर जानकी पुढे म्हणू लागते, बोल, तू हे सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केलंयस? तुला कोणी पैसे दिले होते? तरीसुद्धा ज्योतिका मात्र काहीच बोलत नाही. तर त्याचवेळी सुमित्राताई म्हणू लागतात, ही अशी नाही ऐकणार, हिला पोलिसांच्याच ताब्यात द्यावं लागेल. जेव्हा हिच्यासमोर पोलीस येतील त्यावेळी मात्र ही सत्य सांगेल, तोंड उघडेल. तर आता ज्योतिका हात जोडत म्हणू लागते, प्लीज, माझी काहीही चूक नाही आहे, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. मी हे स्वतःहून नाही केलं आहे, मी हे सगळं काही कोणाच्या तरी सांगण्यावरूनच केलं आहे. जानकी म्हणते, हो ना, मग हे सगळं काही तू कोणाच्या सांगण्यावरून केलं आहेस ते आम्हाला तुला सांगावंच लागेल आणि आता त्याशिवाय तुझी इथून सुटका नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर आम्हाला सत्य सांगितलं नाहीस की हे सगळं काही करण्यासाठी तुला कोणी भाग पाडलं होतं, कोणाच्या सांगण्यावरून तू हे केलंयस, हे जर सत्य आम्हाला कळालं तर आम्ही तुला पोलिसांच्या ताब्यात देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव, असं म्हणत जानकी आता ज्योतिकाला सत्य सांगायला सांगते. तर ज्योतिका म्हणू लागते, हे सगळं मी. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. परंतु ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणेच आता पुढे सगळं काही घडत असतं. ते म्हणजे ऐश्वर्याने ज्याला फोन केलेला असतो ती व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि सर्वांच्या नकळतच रणदिवेंच्या घरातील दिवे घालवते, लाईट बंद करते. आता मात्र सर्वांना काहीच कळत नाही. सर्वजण इकडे तिकडे पाहू लागतात, नक्की लाईट कशा गेल्या आहेत. तर आता ऋषिकेश बाहेर येतो आणि पाहतो तर स्विच ऑफ केलेले असतात. तर ऋषिकेश स्विच ऑन करतो, परंतु तोपर्यंत ज्योतिका मात्र तिथून पळालेली असते. आता सर्वजण ज्योतिकाचा शोध घेऊ लागतात.
जानकी ज्योतिकाला आवाज देऊ लागते, परंतु ज्योतिका कुठेच दिसत नसते. मालतीताई म्हणू लागतात, आता ही मुलगी नक्की कुठे गेली असावी? तर ऐश्वर्या म्हणते, हो ना, आता ती आपल्याला सत्य सांगणारच होती, परंतु कुठे गेली असावी? तर जानकी आता ऐश्वर्याकडे रागाने पाहते आणि लगेच ज्योतिकाला शोधण्यासाठी बाहेर निघून जाते. इकडे ऋषिकेश घरीच येत असतो. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, ती ज्योतिका पळाली आहे आणि आत्ता गेल्यामुळे मला तरी वाटते की ती अजूनपर्यंत दूर गेली नसावी. हे सगळं काही नक्कीच कोणाचा तरी कारस्थान आहे. जानकी म्हणते, हो ना. ऋषिकेश म्हणतो, आता मी ज्यावेळी लाईटच्या स्विच पाहायला गेलो त्यावेळी त्या स्विच कोणीतरी बंद केलेल्या होत्या, याचा अर्थ या सगळ्यामध्ये नक्कीच कोणीतरी सामील आहे. असं म्हणत आता ज्योतिकाचा शोध घेण्यासाठी ऋषिकेश आणि जानकी बाहेर पडतात. परंतु त्या अगोदरच ऐश्वर्याचे गुंड ज्योतिकाला गाडीमध्ये घेऊन तिथून निघून जात असतात आणि हे दृश्य जानकीने पाहिलेलं असतं. जानकी म्हणू लागते, ही ओढणी तर ज्योतिकाची आहे, याचा अर्थ या गाडीमध्ये ज्योतिका आहे. ऋषिकेश, आपल्याला ह्या गाडीला थांबवावंच लागेल. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, आपल्याला खूप वेळ झाला आहे, वेळ निघून गेली आहे. जानकी म्हणते, परंतु आता आपल्याला सत्य कसं समजणार? एकतर गाडीचा नंबरही पाहिला नाही आहे. आता जानकीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे आता सुमित्राताई मालतीताईंच्या समोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, मालतीताई, खरंच मला माफ करा, आमच्या शर्वरीने खूप मोठी चूक केली आहे. मला मान्य आहे की शर्वरी चुकली आहे, परंतु तुम्हीच तिला समजून घेऊ शकता. परंतु मालतीताई शर्वरीला समजून घेण्यासाठी नकार देतात आणि म्हणू लागतात, नाही, मी तिला कधीही माफ करणार नाही. तुम्ही आणि तुमची मुलगीच जाणो, मी येते. असं म्हणत त्या विक्रांतला आवाज देत म्हणतात, विक्रांत चल. परंतु विक्रांत काही जात नाही आणि मालतीताई काही थांबत नाहीत. मालतीताई तिथून रागानेच निघून जातात. जानकी ऋषिकेश त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या काही थांबत नाही. शर्वरी त्यांना आवाज देऊ लागते, तरीसुद्धा मालतीताई काही थांबत नाहीत. तर त्यानंतर विक्रांत म्हणू लागतो, आई एकटीच आहे घरी, मी येतो. विक्रांत शर्वरीला म्हणतो, तू इथेच थांब. शर्वरी म्हणते, नाही विक्रांत, मला घरी यायचं आहे. मला माहीत आहे मी खूप मोठी चूक केली आहे, मी आईंची गुन्हेगार आहे. आई जे काही बोलतील ते मी ऐकून घ्यायला तयार आहे, परंतु मी आईंची माफी मागणारच, त्यांचं मन वळवणार, मी घरी येणार. असं म्हणत आता शर्वरी म्हणू लागते, मी केलेल्या चुकीची शिक्षा सर्वांनाच भोगावी लागत आहे. शर्वरी आता नानांसमोर आणि आईसमोर हात जोडत म्हणते, आई, नाना, मला माफ करा, मी खरंच खूप मोठी चूक केली आहे. परंतु नाना आणि सुमित्राताई काही शर्वरीकडे पाहतही नाही. शर्वरीला खूप वाईट वाटतं. ऐश्वर्या मात्र थोडी घाबरून गेलेली असते. तर त्यानंतर आता शर्वरी जानकीकडे येते आणि म्हणू लागते, वहिनी, खरंच सगळ्यात पहिली मला तुझी माफी मागायची आहे. तू मला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केल्यास की शर्वरी वंश, हे सगळं काही चुकीचं आहे, आपला मार्ग चुकीचा आहे, परंतु नाही, मी तुझं ऐकून घेतलंच नाही. मी भावनेच्या आहारी गेली आणि हे सगळं काही घडून बसलं आहे, परंतु मला खरंच माफ कर.
जानकी म्हणू लागते, वंस अहो जे झालंय ते सगळं काही विसरून जा. खरं तर हा 9 महिन्याचा फुगा लवकरच फुटला हे खूप योग्य झालं, कारण नंतर हे सत्य सर्वांसमोर आलं असतं तर ते पचवणं खरंच खूप कठीण झालं असतं. आता शर्वरीला जानकीचं बोलणं पटू लागतं. तर जानकी पुढे म्हणते, शर्वरी वंस, तुमच्या सासूबाई तुमच्यावर रागवल्या आहेत, खरं तर साहजिकच आहे, परंतु आता त्यांचं मन वळवणं ही तुमची जबाबदारी आहे. एक आई म्हणून तुम्ही तुमचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, तो चुकीचा होता हे मलाही माहिती आहे, परंतु या सगळ्यातून आता तुम्हालाच बाहेर पडायचं आहे. असं म्हणत जानकी शर्वरीला म्हणते की आता तुम्ही घरी जा, तुमच्या सासूबाईंची माफी मागा. आता शर्वरी तिथून विक्रांतसोबत घरी जायला निघते. तर त्यानंतर आता जानकी नानांसमोर आणि सुमित्राताईंसमोर येते, हात जोडत म्हणू लागते, कुठल्या तोंडाने मी तुमची माफी मागू मला काहीच कळत नाही. खरं तर माझी चूक खूप मोठी आहे, परंतु शर्वरी वंसांच्या जीवापेक्षा मलाही काही महत्त्वाचं नव्हतं आणि म्हणूनच मी हे पाऊल उचललं आहे. शर्वरी वंसांनी त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट करू नये यासाठी मला त्यांची साथ द्यावी लागली. खरं तर हा मार्ग चुकीचा होता हे मलाही कळतंय, परंतु वंसांसाठी हे सगळं काही मी केलं आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही सर्वच जण खूप दुखावल्या गेला आहात आणि म्हणूनच मी तुमची माफी मागत आहे. जमलं तर तुम्ही मला माफ करा, परंतु यापुढे माझ्या हातून अशी चूक कधीही होणार नाही. मी जे काही केलं ते माझ्या घरासाठी केलं आहे, माझ्या माणसांसाठी केलं आहे. आता जानकीचं हे बोलणं सुमित्राताई आणि नानांनाही पटत असतं, परंतु जे काही घडलं आहे त्यामुळे त्यांनाही खूप वाईट वाटलेलं असतं. तर दुसरीकडे ऐश्वर्याचे गुंड ज्योतिकाला एका ठिकाणी घेऊन येतात, खरं तर गावाच्या वेशीवर घेऊन येतात. तर आता ज्योतिका म्हणू लागते, कोण आहात तुम्ही आणि तुम्ही मला का पकडले? प्लीज मला सोडा, मला जाऊ द्या, माझा काय गुन्हा आहे? तर ते दादा म्हणू लागतात, तुझा गुन्हा हाच आहे की तू आज जानकीच्या हाती सापडली आहेस. आज तू सगळं सत्य सांगितलं असतं आणि म्हणूनच आम्हाला तुला पकडावं लागलं. आणि त्याचवेळी त्या गुंडांना ऐश्वर्याचा फोन येतो. तर ते म्हणू लागतात, बोला ताई. तर ऐश्वर्या म्हणते, ज्योतिका कुठे आहे? तर ते म्हणू लागतात, आम्ही तिला खूप लांब घेऊन आलो आहे, अगदी गावाच्या वेशीवर घेऊन आलो आहोत. तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, द्या तिच्याकडे फोन. तर आता ज्योतिकाला ऐश्वर्या म्हणू लागते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं आहे आणि तुला सांगितलं होतं ना मी तुला का पैसे दिले होते? अगं तुझ्यामुळे माझ्या प्लॅनची सगळी काही वाट लागली आहे. मी तुला म्हणाले होते फाईल दे, जानकीच्या हाती फाईल देऊन पैसे घे आणि तिथून निघून जा, परंतु नाही, तू तर तिथेच थांबलीस. तर ज्योतिका म्हणू लागते, नाही अहो मॅडम, मी तिथे थांबलीही नव्हती, मी निघालेच होते, परंतु त्याचवेळी जानकीने तिच्याच नवऱ्याला पोलिसांच्या वेशात माझ्यासमोर उभं केलं. मग मी काय करणार होते? मी पूर्णपणे घाबरून गेले. ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे, परंतु आता तुझं तोंड काळं करायचं, यापुढे मुळशीतही दिसायचं नाही. तर आता ज्योतिका ऐश्वर्याकडे पैशाची मागणी करते आणि म्हणते, मॅडम मला प्लीज थोडे पैसे मिळतील का? ऐश्वर्या म्हणते, पैसे? आणि आता तुला, अगं तुझ्यावर एवढे पैसे उधळले, परंतु माझा काही प्लॅन सक्सेसफुल झाला नाही आणि आज तू माझ्याजवळ पैसे मागतेस. तुझ्या बाजूला जो उभा आहे ना तो माझा माणूस आहे. जर तू माझ्याजवळ पैसे मागितलंस तर काय होईल माहीत आहे का?
तुझा रक्ताचा सडा तिथेच पडणार आहे आणि हो, यापुढे मुळशीत येण्याचा प्रयत्नही करू नकोस, असं म्हणत आता ज्योतिकाला मुळशी सोडून जाण्यासाठी ऐश्वर्याने भाग पाडलेलं असतं. आता ऐश्वर्या फोन ठेवते. तर त्यानंतर आता ते गुंड ज्योतिकाला विचारतात, काय म्हणालात मॅडम? तर ज्योतिका म्हणते मुळशीतून निघून जायला. तर ते गुंड आता ज्योतिकाच्या हाती तिची बॅग देतात आणि म्हणू लागतात, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं, पुन्हा जर मुळशीत येण्याचा प्रयत्न केलास तर हा सुरा लक्षात ठेवायचा. आता मात्र ज्योतिका पूर्णपणे घाबरून गेलेली असते, ती तिथून घाबरूनच निघून जाते. ऐश्वर्या फोन ठेवते खरी आणि मागे वळून पाहते तर तिथे जानकी असते. आता जानकी रागानेच ऐश्वर्याकडे पाहते. ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे आता शर्वरी आणि घरी येण्याअगोदरच मालतीताईंनी आपली बॅग भरायला घेतलेली असते. आता हे दृश्य पाहून शर्वरीला धक्काच बसतो. तर आता शर्वरी विचारते, आई तुम्ही कुठे निघालात? तुम्ही ही बॅग का भरत आहात? मालतीताई म्हणतात, मी उद्या गावी निघाली आहे. शर्वरी म्हणते, नाही आई प्लीज तुम्ही कुठेही जाऊ नका, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे, मी खरंच हात जोडून तुमची माफी मागते, मी तुमचे पाय पकडते, असं म्हणत शर्वरी मालतीताईंचे पाय पकडून त्यांची माफी मागत असते. परंतु मालतीताई मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. त्या म्हणतात, तू का माफी मागतेस गं? अगं घरच्यांसमोर तर दाखवून the less की माझ्या त्रासाला कंटाळून तू हे पाऊल उचललं होतं. तू असं दाखवून the less की मी तुला खूप जाच केला आहे, खूप त्रास दिला, परंतु मी काय जगावेगळं केलं होतं बोल ना. अगं घरोघरी मातीच्या चुली, घरोघरी माझ्यासारख्याच सासू असणार आहेत की ज्या प्रत्येक सासूला वाटत असतं की आपली सून लवकरात लवकर आई व्हावी, आपला मुलगा बाबा व्हावा, का तर तिच्या अंगाखांद्यावर तिचं नातवंड खेळावं, हीच इच्छा होती ना. आणि जगावेगळं मी काय केलं होतं? आता मात्र शर्वरी शांतच होते, कारण मालतीताईंच्या या प्रश्नाचं उत्तर शर्वरीकडेही नसतं. शर्वरीला या सगळ्याची जाणीव असते, परंतु मालतीताई मात्र काही माफ करायला तयार नसतात. विक्रांत म्हणतो, आई अगं प्लीज तू तरी शांत हो. तर मालतीताई म्हणतात, विक्रांत अरे माझी काय चूक आहे सांग ना. तुला माहीत आहे का, मी इथे येण्याअगोदर कोल्हापूरला देवदर्शनासाठी गेले होते आणि त्यानंतर अचानक माझ्यासमोर एक गुरुजी आलेत आणि मला म्हणू लागले की विक्रांतचे वडील पुनर्जन्म घेणार आहेत, तेही तुमच्या मुलाच्या पोटी. मग काय, मला तर खूप आनंद झाला होता. मला काय करावं काहीच सुचत नव्हतं. मी तर एवढी आनंदात वाहून गेली आणि त्यानंतर मी तुमच्यावर विश्वास ठेवला. खरं तर या शर्वरीवर विश्वास ठेवला हो ना शर्वरी, आणि तू काय केलंयस गं? माझा विश्वासघातच केलास ना. अगं माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की तू आई व्हावीस, माझ्या अंगाखांद्यावर माझं नातवंड खेळावं आणि विक्रांतच्या वडिलांचा पुनर्जन्म व्हावा, परंतु माझ्या या सगळ्या स्वप्नांवर तुम्ही तर पाणीच फिरवलं आहे, असं म्हणत आता पुन्हा एकदा शर्वरी मालतीताईंची माफी मागत असते आणि म्हणू लागते, आई अहो खरंच मला माफ करा, मी खरंच अगदी मनापासून तुमची माफी मागत आहे. तर आता मालतीताई शर्वरीसमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, खरं तर मीच तुमची माफी मागते, मीच तुमच्या संसारात ढवळाढवळ केली आहे ना, मीच तुमच्या संसारामध्ये अडचण निर्माण झाली आहे.
असं म्हणत मालतीताई शर्वरीची माफी मागू लागतात आणि त्यानंतर विक्रांतला म्हणतात, विक्रांत, मी उद्या गावी जाणार आहे, माझी बॅग भरून झाली आहे, माझी गावची तिकीट काढ आणि त्याचे जे काही पैसे होतील ते मला सांग. आता हे ऐकल्यानंतर विक्रांत आणि शर्वरीला खूप वाईट वाटतं, परंतु मालतीताई त्यांना समजून न घेता तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी ऐश्वर्याला म्हणते, काय झालं, एवढी का घाबरली आहेस? तर ऐश्वर्या म्हणते, मी कुठे? असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जात असते. परंतु जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अगं तू एवढ्या रात्री बाहेर येऊन कोणाशी बोलत होतीस, कोणाला फोन केला होतास? तर ऐश्वर्या घाबरतच म्हणते, तो माझ्या मॉमला मी केला होता घरची चौकशी करण्यासाठी. जानकी म्हणते, हो का, आणि तू हे मला सांगतेस आणि एवढ्या रात्री तू बाहेर येऊन फोन केला होतास? तर जानकी पुढे ऐश्वर्याला म्हणू लागते, कसं आहे ना, प्रत्येकाला वाटत असतं की आपण चुकत नाही आहोत, आपल्यातून काहीच चूक घडली नाही असं सर्वांना भासवायचं. परंतु कसं आहे ना ऐश्वर्या, तुला ती गोष्ट आठवते का मांजराची? म्हणजे मांजर डोळे झाकून दूध पित असतं, परंतु तिला वाटत असतं आपण डोळे झाकून दूध पिलं तर आपल्याला कोणीच बघणार नाही, परंतु अख्खं जग तिला बघत असतं की ती दूध पित आहे. तशीच अवस्था अगदी तुझीही झाली आहे. तुला वाटते की कोणाला काही माहीतच नाही आहे की आपण काय करतो आहे, परंतु एक गोष्ट सांगू का, या सगळं काही मला माहीत आहे, फक्त पुरावा हाती नाही, तोही लागला असता. बघ ना, आज ती ज्योतिका तिथे आली, ज्योतिका आताच खरं सांगणार होती, आम्हाला सत्य कळणारही होतं, परंतु त्याचवेळी लाईट गेल्या. नाही नाही, लाईट कोणीतरी बंद केल्या आणि त्यानंतर ज्योतिका पळून गेली. नाही, ज्योतिकाला कोणीतरी घेऊन गेलं, माहीत आहे का तुला? आता मात्र ऐश्वर्या शांतच होते आणि म्हणू लागते, मला कसं माहीत असेल? जानकी म्हणते, हो का, परंतु मला एक सांग, या घरात मी मंदिरात जाणार आहे, शर्वरी वंशांना बाळ होणार नाही हे तर या घरात व्यतिरिक्त कोणालाच माहीत नव्हतं आणि आज ज्योतिका घरी आली हे सुद्धा, मग या सगळ्यामागे तर ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला काय म्हणायचं आहे, या सगळ्यामध्ये मी आहे, प्लीज तुझ्या हाती काही पुरावा आहे का? जानकी म्हणते, तोही असेल एक दिवस. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू कितीही पळण्याचा प्रयत्न कर, कितीही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न कर, परंतु तू आता वाचू शकत नाही. तर ऐश्वर्या म्हणू लागते, एक मिनिट जानकी, मी काहीही केलं नाही आहे, तू असे माझ्यावर आरोप करू शकत नाही, आणि मी काय केलं आहे गं? तर जानकी म्हणते, महाभारत, या घरात महाभारत घडवण्याचा प्रयत्न करतेस, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही महाभारत घडवतेस त्यामध्ये मी उभी आहे, जसे श्रीकृष्ण उभे होते. तुला माहीतच असेल, शिशुपाल अगदी तुझ्यासारखेच होते. खरं तर तुझ्यातही शिशुपालांचेच गुण आहेत, परंतु एक गोष्ट विसरू नकोस, शिशुपालांनी असंख्य गुन्हे केले. 99 गुन्ह्यानंतर 100व्या गुन्ह्याच्या वेळी त्यांना मात्र त्या सगळ्या कर्माची शिक्षा मिळाली आणि शिशुपालांचा वध झाला. आणि तुझंही तेच आहे, तुझ्याही पापांचा घडा भरत आला आहे आणि ज्या दिवशी तुझ्या पापांचा घडा ओसंडून वाहील त्या दिवशी तुझाही अंत जवळ आला असेल, एवढं मात्र विसरू नकोस, असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याला ताकीद देते आणि तिच्यासमोर हात जोडत रामकृष्ण हरी असं म्हणत तिथून निघून जाते. आता मात्र ऐश्वर्या मनातून पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण जानकीने ऐश्वर्याची कारस्थानं अगदी अचूक ओळखलेली असतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी, जे काही घडतंय ते मला चुकीचं वाटत आहे, कारण शरू जरी चुकली तरीसुद्धा ती माझी बहीण आहे आणि आता तिच्या सासूबाई तिला काय त्रास देत असतील, काय काय बोलत असतील याचा मी विचारही करू शकत नाही. जानकी म्हणते, या सगळ्यावर आता मला एक मार्ग सापडला आहे, आपल्याला एक प्लॅन करावा लागेल. उद्या काय आहे? तर ऋषिकेश म्हणू लागतो, आपल्या ओवीचा बड्डे. तर जानकी म्हणू लागते, हेच आता निमित्त असेल आता सगळ्यांना एकत्र आणण्याचं, असं म्हणत आता ऋषिकेश मालतीताईंना भेटण्यासाठी शर्वरीच्या घरी गेलेला असतो. तर दुसरीकडे ओवीचा वाढदिवस असल्यामुळे ओवी खूप खुश असते. तर ऐश्वर्या मनाशीच म्हणते, जानकी अगं ओवीचा वाढदिवस करण्याचा प्लॅन करतेस, परंतु तो वाढदिवस होईल का? आता ओवीचा वाढदिवस असल्यामुळे घरातील सर्वच जण खुश असतात. आता ओवीचा हा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा होईल का की ऐश्वर्या कुठला नवीन फटाका वाजवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.